नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बाजार समितीत चोऱ्यांचे प्रमाण वाढले, भाजीपाल्याच्या गाळ्यावर मटका सुरू, सुरक्षेचा बोजवारा. पुणे बाजार समितीच्या गुलटेकडी मार्केट यार्डात पुन्हा एकदा चोऱ्या आणि अवैध धंद्यांचे सत्र सुरू झाले आहे. शेतमालाच्या गाळ्यांवर मटक्याचा धंदा उघडपणे सुरू असून वाहनचालकांचे मोबाईल चोरी, शेतकऱ्यांचा माल चोरी आणि विविध गैरप्रकारांचे व्हिडिओ, ऑडिओ क्लिप्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने बाजार समिती प्रशासनाच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कोट्यवधी रुपये खर्च करूनही सुरक्षा यंत्रणा वाऱ्यावर असल्याचे चित्र दिसत आहे. शेतमाल, मोबाईल, वाहनांच्या बॅटऱ्या चोरीच्या घटना वाढत असून आडते आणि शेतकरी दोघेही संतप्त आहेत. तरकारी विभागातील एका आडत्याने सांगितले की, आमच्या पाकळीला मटकावाले कायम बसतात. रात्री 10-11 वाजता शेतमाल येतो आणि त्याचवेळी काही चोरमाल लंपास करून पळतात. काही दिवसांपूर्वी 50 गड्डी चवळईपैकी 12 गड्ड्या चोरीला गेल्या. सुरक्षा रक्षकांना या प्रकाराची काहीच पर्वा नाही. समितीकडून दरवर्षी सुरक्षा व्यवस्थेसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातो, मात्र प्रत्यक्षात सुरक्षा रक्षक अदृश्यच असतात. केवळ कागदोपत्री उपस्थिती आणि वेळेवर पगार एवढाच कारभार सुरू असल्याचे चित्र दिसते. व्यापारी संचालक आणि आडते असोसिएशन निष्क्रिय झाल्याने बाजारात गुन्हेगारी वाढली आहे. शेतकऱ्यांना आणि आडत्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. एका वाहन चालकाने आपल्या व्हिडिओत सांगितले की, माझी बटाट्याची गाडी CG 04 NT 2570 पार्किंगमध्ये उभी होती. सकाळी मोबाईल चोरीला गेला. तो मी हप्त्यावर घेतला होता. आम्हा ड्रायव्हर लोकांना इथे कोणतीही सेफ्टी नाही. या सर्व प्रकारांमुळे बाजार समितीचे प्रशासन पूर्णतः निष्क्रिय झाल्याची भावना व्यापाऱ्यांत आहे. यावर भाष्य करताना बाजार समितीचे संचालक प्रशांत काळभोर म्हणाले, सभापतींनी दुसऱ्यांवर दोषारोप न करता स्वतःचा कारभार सुधारायला हवा. आज समितीचा कारभार हाताबाहेर गेला आहे. माकडाच्या हाती काकडी अशी परिस्थिती झाली आहे. सभापतींनी तालुक्यात फिरण्यापेक्षा बाजार समितीकडे लक्ष द्यावे. दरम्यान बाजार समितीचे सचिव डॉक्टर राजाराम धोंडकर यांनी सांगितले की, शेतमाल चोरी आणि अवैध धंदे थांबवण्यासाठी सुरक्षा यंत्रणेला स्पष्ट निर्देश दिले जातील. बाजार परिसरात सुरक्षा वाढवून कोणतीही चोरी होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली जाईल. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.